श्रीराम समर्थ. सज्जन हो, दासबोधामध्ये श्री समर्थांनी साक्षात्काराचं तत्वज्ञान वेगवेगळ्या विषयांद्वारे आणि समर्पक उदाहरणांद्वारे अगदी स्पष्टपणाने समजावून सांगितलं आहे. परंतु जीवनाचा अविभाज्य घटक असलेल्या मृत्यूचं तत्वज्ञान अथवा मृत्यूचा विचार गांभीर्याने केल्याशिवाय मानवी जीवनाचा सर्वांगीण अर्थ कळणं शक्य नाही. जे तत्वज्ञान मृत्यू विचारात घेऊनच जीवनाचा अर्थ शोधतं तेच यथार्थ तत्वदर्शन मानलं जातं. म्हणूनच समर्थांसारखे ब्रह्मज्ञानी पुरुष मृत्यूवर सखोल चिंतन करतात. दासबोधातील मृत्यू निरूपणाच्या समासात या विषयावर सर्वंकष मार्गदर्शन आढळतं. शेकडा नव्याण्णव टक्के माणसांच्या मृत्यूबाबत जग विशेष विचार करत नाही. मनुष्य कितीही कर्तृत्ववान असला तरी या कर्तृत्वाच्या अभिमानाला मृत्यू हे एक आव्हानच आहे. म्हणूनच मृत्यूबद्दल गंभीर चिंतन करूनच माणसातील माणूसपण खऱ्या अर्थाने टिकून राहतं. पाश्चात्य तत्वज्ञानाप्रमाणेच आपल्या उपनिषदात सुद्धा मृत्यूबाबत मोठंच कुतूहल होतं. कठोपनिषदातलं नचिकेताचं आख्यान, छांदोग्य उपनिषदातली शांडिल्य विद्या इत्यादींमध्ये ऋषींचे मृत्यूविषयक विचार वाचायला मिळतात. एवढंच नाही तर प्रत्यक्ष भगवान गोपालकृष्णांनी सुद्धा गीतेच्या आठव्या अध्यायात यावर सखोल विचार मांडला आहे. मृत्यूचं हेच महत्त्व समर्थांनी जाणून मृत्यूवर स्वतंत्र समासच लिहिला आहे. ते म्हणतात, होता मृत्यूची आटाटी, कोणी घालू न सकती पाठी, सर्वत्रांस कुटाकुटी मागे पुढे होतसे. अर्थात एकदा का मृत्यू समोर येऊन ठेपला की मग त्याला कोणीही पाठीशी घालून वाचवू शकत नाही. काळ कोणालाच सवलत देत नाही. मृत्यू न म्हणे हा विख्यात, मृत्यू न म्हणे हा श्रीमंत, मृत्यू न म्हणे हा अद्भुत पराक्रमी. व्यक्ती प्रसिद्ध असू दे, श्रीमंत असू दे किंवा अद्भुत पराक्रमी असू दे, या किंवा अशा कोणत्याही गुणविशिष्टांचा मृत्यूशी काहीही संबंध नाही.
अथवा मृत्यूपुढं कोणतीही पळवाट नाही. संतांच्या म्हणण्याप्रमाणे द्वैतानी भरलेल्या या दृश्य विश्वामध्ये जन्म मृत्यू एकमेकाला सोडून राहू शकत नाहीत. ईश्वराचे प्रत्यक्ष अवतार आणि अतिशय थोर पुरुष यांनाही मृत्यू सोडत नाही. हे सत्य श्री समर्थांनी अगदी ठासून सांगितलं आहे. अविद्येच्या प्रभावामुळं माणसाला दैनंदिन जीवनात मृत्यूचं स्मरण राहत नाही. म्हणूनच उत्तम मृत्यू येण्याच्या दृष्टीने जरूर ते प्रयत्न माणूस करीत नाही. मृत्यू येण्याची वेळ निश्चित माहीत नसल्यामुळं साधकांनी आधीच परमार्थ साधून मृत्यूची तयारी करावी आणि खऱ्या अर्थाने शेवटचा दिवस गोड करावा अशीच कळकळ संतांना आहे. जय जय रघुवीर समर्थ.